धनंजय मुंडे, राज्यपालांनी मुंडेंचा राजीनामा स्वीकारल्याची बातमी येते. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. धनंजय मुंडेंचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला. मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा राज्यपालांकडे सोपवलेला होता आणि आता हा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला. अर्थात धनंजय मुंडे हे आता मंत्रिपदावरून पायउतार झालेले आहेत. राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारलेला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला आहे. सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या घडीची, आज मुख्यमंत्र्यांकडे धनंजय मुंडे यांनी हा राजीनामा दिलेला होता. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे पाठवला आणि हा राजीनामा आता राज्यपालांनी स्वीकारला. अत्यंत महत्त्वाची बातमी आत्ताच्या घडीची, धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा अखेर राज्यपालांनी स्वीकारला आहे. आज सकाळीच हा राजीनामा धनंजय मुंडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सोपवला होता. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी पुढच्या कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवला होता आणि हा राजीनामा आता राज्यपालांनी स्वीकारला आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत आहेत. महेंद्र, हा राजीनामा अखेर आता राज्यपालांनी स्वीकारलेला आहे, आपल्याकडे असलेली अधिक माहिती काय? महेंद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
नक्कीच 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 सर, आवाज येतोय.
राज्यपालांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलाय, आपल्याकडे असलेली अधिकची माहिती काय?
सकाळीच जो आहे तो धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला होता आणि हा राजीनामा त्यांच्या एका स्वीय सहाय्यकाकडून जो आहे तो मुख्यमंत्र्यांना देण्यात आला होता आणि त्यानंतर तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आणि त्याची जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांनाही प्रतिक्रिया दिली होती. मात्र तो राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द केला जाणार आणि त्यावरती जो आहे तो राजीनामा दिल्यानंतर राज्यपाल त्या राज्यपालांकडे सुपूर्द केला गेलाय अशी आपल्याला माहिती मिळाली आहे.
जी नक्कीच महेंद्र, आपण दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. धनंजय मुंडे यांचा राजीनामा अखेर स्वीकारण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला आहे. मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा राज्यपालांकडे पाठवलेला होता पुढच्या कारवाईसाठी आणि आता राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी येते. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून धनंजय मुंडे हे फडणवीस सरकारमध्ये कार्यरत झाले होते. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणातले काही फोटो, व्हिडिओ हे काल माध्यमांसमोर उघड झाले आणि त्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली.
या घटनेतले सर्व आरोपी मुख्यत्वे करून वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा बोलबाला होता पहिल्या दिवसापासूनच. तशा संदर्भातलं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी देखील स्वतःहून केलेलं होतं आणि आता हे सगळं प्रकरण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक ट्वीट केलं होतं. या ट्वीटमध्ये त्यांनी स्वतः म्हटलं होतं की हा राजीनामा मी स्वतःच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे देतोय. गेल्या अनेक दिवसांपासून धनंजय मुंडे हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयामध्ये देखील दाखल होते. अनेक दिवस त्यांच्यावरती उपचार होते. मात्र त्यानंतर आज त्यांनी हा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. धनंजय मुंडे यांचा हा राजीनामा स्वीकारण्यात आलाय. राज्यपालांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. धनंजयजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, येतोय.
जी. धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारल्याची बातमी येते. आज सकाळी मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी आपला राजीनामा पाठवलेला होता आणि मुख्यमंत्र्यांनी पुढच्या कारवाईसाठी तो राज्यपालांकडे पाठवला आणि त्यांनी तो आत्ता स्वीकारला, अशा पद्धतीची बातमी येते. या सगळ्या संदर्भात आपली पहिली प्रतिक्रिया.
मी यावर काय बोलणार? मी न्यायाच्या भूमिकेत आहे, मला न्याय पाहिजे.
जी
आणि मी कालपासून खूप खचून गेलेलो आहे, मोडलेलो आहे.
जी
मला जास्त काही या विषयावर बोलणं म्हणजे उचित नाही वाटत.
जी. मी आपल्या भावना आणि आपल्या आत्ताची स्थिती मी निश्चितपणानं समजू शकतो धनंजयजी. मात्र आत्ता ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण हाताळलं जात आहे, राज्य सरकार असेल, मुख्यमंत्री असतील, हे सगळ्या प्रकरणाबाबत पोलीस तपास सुरू आहे आणि एक महत्त्वाचा धागा काल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आला आणि हादरवून टाकणारा हा धागा होता. मात्र तरीसुद्धा तपास यंत्रणांच्या माध्यमातून ही सगळी सत्य परिस्थिती आपल्या समोर येते. त्यामुळे गुन्हेगारांना शासन होईल याचा विश्वास वाटतो आपल्याला?
गुन्हेगारांना शासन व्हावं हेच आम्हाला वाटतंय. मग ते कसं करायचं ते त्या यंत्रणेचं काम आहे.
जी
आम्ही पाठपुरावा करत राहू आणि जोपर्यंत फासावर लटकत नाही तोपर्यंत या आरोपींना सोडणार नाहीत असं मुख्यमंत्री देखील म्हणलेले आहेत, त्यांना शब्द देखील दिलेला आहे.
जी. आजपर्यंत तपास यंत्रणांच्या माध्यमातून जो काही तपास झाला आहे, आपणही सातत्यानं याबाबत माहिती घेता आहात, आपणही यंत्रणांच्या संपर्कामध्ये आहात. या संपूर्ण तपासावरती आपण समाधानी आहात?
अजून तपास बाकी आहे. जो काही फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याचं ते शोधल्यानंतर बऱ्याच गोष्टी परत समोर येणार आहेत अजून.
जी
आणि याचा परिणाम असा व्हायला पाहिजे की यांना फाशी झाली पाहिजे. तोपर्यंत आपण या तपासावर जरी समाधानी असलो तरी परिणाम काय होणार आहे, फाशी होणार आहे, यावर आपण समाधान व्यक्त करणार आहोत.
जी. धनंजयजी, अशी कोणती गोष्ट आपल्याला वाटते की त्याकडे दुर्लक्ष होतंय किंवा त्या गोष्टी लक्षात घेतल्या नाही आहेत किंवा तपास यंत्रणांपासून त्या लांब आहेत, अशा कोणत्या गोष्टी आपल्याला वाटतात आत्ता?
नाही, आता त्याच्यात सगळा अभ्यास करणं आहे अजून त्याच्यामध्ये डीपमध्ये सगळा, आणि मगच आपण त्याच्यात काय उणीव आहेत किंवा त्याच्यात काय दुरुस्ती म्हणजे करता येणार आहे त्याच्यावर अभ्यास करूनच मग ते आपण पुढे कसं मांडू.
जी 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 जी. आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा सरकारनं घेतला किंवा त्यांनी तो दिला आणि त्यात त्यांनी जे कारण सांगितलंय ते त्यांनी असं सांगितलं की प्रकृती अस्वास्थ्यामुळे आपण राजीनामा देतोय. त्याच्यात या संपूर्ण कुठल्याही प्रकरणाचा किंवा यातला कुठलाही संदर्भ धनंजय मुंडेंनी जोडलेला नाहीये. आपल्याला याच्यावरती काही बोलायचं आहे?
नाही, आपल्याला त्याच्यावर काय बोलायचं नाही. त्या गोष्टीवर आपण ते आपली मागणी होती म्हणून त्याच्यावर आपल्याला काय बोलणं म्हणजे चुकीचं होईल.
जी
पण अजितदादा जे म्हणतायत आणि हे म्हणतायत ते दोन्ही कारण वेगवेगळे आहेत. त्याच्यात विसंगता येत आहे, सगळी विसंगती.
जी जी
म्हणून बाकीचं काय आपण त्याच्यावर बोलणं हे काही महत्वाचं नाही आहे किंवा बोलू पण शकत नाहीत काही. आपला मुद्दा तो नव्हता.
जी. या संपूर्ण प्रकरणाच्या पाठीशी धनंजय मुंडे असतील असं वाटतं आपल्याला?
नाही, जर कुठं काही अतिरेक झाला असेल, जर काही कुठं तर ते समोर येईल आणि मग मात्र त्याचा परिणाम चुकीचा होईल.
जी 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 जी. धन्यवाद धनंजयजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. धनंजय देशमुख आपल्याशी बोलत होते. राज्यपालांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलेला आहे. मात्र आपल्याला बाकी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, आपल्याला फक्त शासनाकडून न्याय हवाय. ज्या पद्धतीचा अत्याचार संतोष देशमुखांवरती झाला त्या पद्धतीतले सगळे आरोपी हे फासावर लटकले पाहिजेत अशी मागणी धनंजय देशमुखांनी केली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा आणि अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांनी खूप मोठा आवाज उठवला त्या अंजली दमानिया आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडल्या गेल्यात. अंजलीताई, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, अगदी व्यवस्थित येतोय.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, धनंजय मुंडेंनी आज सकाळी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिला, तो त्यांनी राज्यपालांकडे पाठवला आणि आत्ताची बातमी अशी आहे की राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारलाय. आपली पहिली प्रतिक्रिया?
कसं आहे की मला खरं तर वाटत होतं की आपण राज्यपालांची भेट घ्यावी आणि त्यांना विनंती करावी की हा राजीनामा तुम्ही रिजेक्ट करा आणि त्यांना बडतर्फ करा, त्यांची हकलपट्टी झाली पाहिजे मंत्रिमंडळातनं.
जी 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 जी
कारण राजीनामा कोणाचा घ्यायचा की बाबा एखादा साधा माणूस असेल, अमुक चूक झाली असेल आणि त्याचा त्यांनी राजीनामा दिला की बाबा चौकशी होईपर्यंत मी राजीनामा देतोय, या माणसांना बडतर्फ करायला पाहिजे, यांची हकलपट्टी राजकारणात करायला पाहिजे.
जी जी
कारण या सगळ्या मागे आपण जर लढतोय तर पुन्हा कधी संतोष देशमुख होऊ नये, महाराष्ट्रात परत अशी कधी घटना होऊ नये, परत एखादं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये आणि या राजकारण्यांना एक म्हणजे धडा मिळावा त्यासाठी आपण लढतोय.
जी.
आणि त्याचे काही राजीनामा हे त्याचं उत्तर नव्हतं. तर खरं तर मी वेळ मागितली होती.
अंजलीताई, एक बाजू जी धनंजय मुंडे सातत्यानं मांडत आले ती पण आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. ते सातत्यानं असं म्हणतायत की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना ही फाशी झाली पाहिजे किंवा त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं ते सातत्यानं म्हणतायत. दुसरी गोष्ट, आज जे त्यांनी ट्विट केलंय, जे राजीनामा दिल्यानंतरचं ट्विट आहे, ते जर आपण बघितलं त्यात कुठेही संतोष देशमुखांची हत्या किंवा बीडमधलं प्रकरण किंवा इतर कोणत्याही प्रकरणाचा कुठेही उल्लेख नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या अनेक दिवसांपासून मी प्रकृती बरी नाहीये, प्रकृती अस्वस्थामुळे मला राजकीय सक्रिय होता येत नाहीये, त्यामुळे मी राजीनामा देतोय असं त्यांनी म्हटलंय.
हो ना, अगदी. आणि त्यात राष्ट्रवादी तर म्हणते की आम्ही नैतिकतेच्या मुद्द्यावर दिलंय आणि हे म्हणतात की मी नैतिकता आणि मला माझी प्रकृती ठीक नाहीये, डॉक्टरांनी आराम करायचा सल्ला दिलाय म्हणून मी राजीनामा देत आहे.
जी जी
तर मला त्यांना तोच प्रश्न विचारायचा आहे, मग तुम्ही काल तुमचा हा सल्ला कुठे गेला होता? तुम्ही तिथे जे सगळ्यांच्या भेटी गाठी घेत होत्या तेव्हा कुठे गेला होता तुमच्या डॉक्टरांचा सल्ला? अचानकपणे तुम्हाला आठवतं? आणि बेल्स पॅल्सी आहे काय? It is just one small नर्वचा issue जो 3 ते 4 आठवड्यात अगदी ठणठणीत होतो माणूस, आणि त्याच्यासाठी यांनी हा राजीनामा दिलाय.
जी
म्हणजे हे अतिशय हास्यास्पद असं स्टेटमेंट त्यांनी केलंय. त्यांची अक्षरशः म्हणजे हकलपट्टी झाली आहे, पण त्यांना ते मानून घ्यायचं नाहीये आणि परत राजकारणात येण्यासाठी, कारण आपण बघतोच आहे की संजय राठोड सारखी माणसं पुन्हा राजकारणात येतात, या ना त्या मार्गाने येतातच.
जी.
छगन भुजबळ एवढा मी त्यांच्या विरुद्ध लढले, या मार्ग.
आणखीन एक अंजलीताई, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यातून महत्त्वाचा वाटतो, कारण तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं हे प्रकरण तुम्ही लावून धरलेलं आहे, अनेक पद्धतीनं तुम्ही अनेक दृष्टिकोनातून आपण या सगळ्याचा अभ्यास केलेला आहात. मला याच्यातला एक मुद्दा महत्त्वाचा वाटतो, धनंजय मुंडेंचा या संपूर्ण प्रकरणाशी थेट संबंध किती आहे किंवा किती असेल असं आपल्याला वाटतं?
प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करू शकाल का?
या संपूर्ण प्रकरणाशी म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाबरोबर धनंजय मुंडे यांचा थेट संबंध किती असेल किंवा आहे का? आपल्याला या सगळ्या आपण जो काही अभ्यास केला या संपूर्ण प्रकरणाचा, याच्यातून आपल्याला काय जाणवलं?
मला नक्की, कारण मला एक सांगा की धनंजय मुंडे यांचा जो आर्थिक स्रोत आहे तो कुठून आहे? त्यांच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या सांभाळणारा म्हणजे जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड इथे ठिय्या देऊन बसणारा वाल्मिक कराड. त्यांचा आज मी एक FIR tweet केला आहे जो वाल्मिक कराडनी केला होता एका तिराईत माणसावर.
जी
त्याच्यात त्यांनी स्वतःच लिहिलेलं आहे की त्यांचं जे परळीतलं संपर्क कार्यालय आहे त्याचं संपूर्ण व्यवस्थापनही मी बघतो.
जी
म्हणजे त्यांचं कार्यालय असो त्याचं व्यवस्थापन हे बघतात, कंपनीचे व्यवहार असो ते ते बघतात, ते जेव्हा इलेक्शन फाईट करत होते ते सगळं त्यांनी केलंय, त्यांच्या कंपन्या एकत्र, जमीन एकत्र, सगळे आर्थिक व्यवहार एकत्र. हे जर आपण बघतोय तर हे दोघं वेगळे कसे?
जी
त्यांना जे जे पैसे जे कराड कमवत होते ते कोणाला येत होते?
जी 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 जी
किंवा मला धनंजय मुंडेंनी सांगावं की त्यांचे आर्थिक स्रोत काय आहे, कुठून येत होता त्यांचा पैसा?
जी नक्कीच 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 नक्कीच.
कमवणारा हा सगळा वाल्मिक कराडच होता.
धन्यवाद अंजलीताई, तुम्ही आमच्याशी बोललात आणि विस्तृत चर्चा केली त्याकरता. अंजली दमानी आपल्याशी बोलत होत्या आणि आता आपल्याशी बोलण्याकरता आहेत करुणा शर्मा. त्याही याचिका करता होत्या या संपूर्ण प्रकरणामध्ये. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. करुणाताई, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, बोला.
जी करुणाताई, धनंजय मुंडे यांनी दिलेला राजीनामा राज्यपालांनी स्वीकारलेला आहे. आपली याच्यावरची प्रतिक्रिया काय?
मी तो 2 दिवस अगोदर सांगितला होता की त्यांचा राजीनामा आज 1-2 दिवसामध्ये होणार आहे.
जी जी
रात्री 12 वाजे 12 मिनिट वरती मी पोस्ट केली होती आणि सगळ्या माध्यमांशी सांगितला होता.
जी जी
आणि आज चांगला झाला की त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे, क्योंकि जे सगळे आपण बघितलेलं आहे आणि आज गेले 3 महिन्यापासून आपल्याला राजीनामा अपेक्षित होता, पण झाला नाही, पण आता झालेला आहे, ते खूप चांगला आहे.
जी जी जी
पण तरी पण आम्ही समाधानी नाही आहोत.
जी
आणि जसं की धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितला होता आणि वाल्मिक कराडनी स्वतः सांगितला होता की जे कोणी आरोपी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, तर त्यांची मागणी पुरी आपल्याला करावं लागेल.
जी जी जी
आणि जसं की आपण काल जे आपण बघितलेलं आहे फोटोमध्ये पूर्ण की संतोष देशमुख भाऊ सोबत जे जे घाणेरडे कृत्य केलेले आहे, तसंच माझी अशी मागणी असेल पुढे की जे आरोपी आहे त्यांना लोकांच्या समोर आणून आणि त्यांच्या तोंडावर लघवी करावं लागेल, अशी माझी मागणी असेल.
जी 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 करुणाताई, धनंजय मुंडे यांनी आज एक ट्विट केलंय राजीनामा दिल्यानंतर, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की प्रकृती अस्वास्थ्यामुळे, बरं वाटत नसल्यामुळे, त्यामुळे मंत्रिमंडळाच्या कामकाजामध्ये सातत्यानं सहभागी होता येत नाहीये आणि म्हणून मी राजीनामा देतोय, असं ट्विट धनंजय मुंडेंनी केलंय.
नाही, मी अगोदर सांगितलेलं आहे, धनंजय मुंडेला नेता नसून अभिनेता व्हायला पाहिजे होता, की हे सगळं त्यांची ऍक्टिंग चालू आहे.
जी
तुम्ही बघा, काल विधान भवनामध्ये गेले, दिवसभर होते तिकडे आणि जे ते त्यांची जे टी पार्टी होती एक दिवस अगोदर, त्याच्यामध्ये पण तो सहभागी होते.
जी
टी पार्टीमध्ये जातोय तुम्ही आणि विधान भवनामध्ये जातोय तुम्ही, फिरतोय इकडून तिकडून आणि नंतर तुम्ही रात्रीमध्ये क्या आता क्या राजीनाम्या संदर्भात डॉक्टर डिसाईड करणार आहे महाराष्ट्रामध्ये?
जी.
खूप मतलब खूप कुठे आज ह्यांच्या डोक्यात कुठे आहे मला तर हे कळत नाही.
करुणाताई, आत्ता तुमची काय भावना आहे की धनंजय मुंडेंना कशा पद्धतीचं त्यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
जसं की सगळे म्हणताय की जे शासकीय निवासस्थानीवर ते सगळं मीटिंग झालेली आहे, तो मी पण हेच मागणी करते की त्यांचे कॉल रेकॉर्ड, लोकेशन सगळे तपासा आणि जे कोणी असेल आणि निवासस्थानीवर आणि जे कोणी त्याच्यामध्ये असेल, आरोपी असेल आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना ज्या वेळे जे आरोपी आहे सगळे गायब होते त्या त्या वेळे जे जे लोकांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे ते सगळ्यांना सह आरोपी करून त्यांच्यावरती पण कानूनी कारवाई झाली पाहिजे.
जी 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 जी. धन्यवाद करुणाताई, तुम्ही आमच्याशी बोललात त्याकरता. करुणा शर्मा आपल्याशी बोलत होत्या. धनंजय मुंडे यांचा राजीनामा राज्यपालांनी स्वीकारलेला आहे. आज सकाळी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आपला राजीनामा दिला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा राज्यपालांना सुपूर्द केला. राज्यपाल पुढच्या कारवाई करता म्हणून मुख्यमंत्र्यांनी हा दिला होता आणि आता राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारला.